आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायी असलेल्या निळवंडे धरणातून तसेच मुळा खोऱ्याला वरदान ठरलेल्या पिंपळगाव खांड धरणातून आज पिण्याच्या पाण्याचे आवर्तन सुटणार आहे. akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांनी आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची देवगिरी या शासकीय निवासस्थानी भेट घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी जिल्हाधिकारी सालीमठ यांना आज दोन्ही धरणातून आवर्तन सोडण्याचे आदेश दिले आहेत. सध्या भंडारदरा धरण आणि निळवंडे धरणांनी तळ गाठला आहे. भंडारदरा धरणात एक हजार चारशे चोवीस दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा आहे, तर निळवंडे धरणात सहाशे छत्तीस दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा शिल्लक आहे. तर मुळेतील पिंपळगाव खांड धरणात तीनशे सोळा दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पाणी सोडण्याचे आदेश दिले असले तरी आज प्रत्यक्षात किती वाजता पाणी सुटणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. akole टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.